नमस्कार मित्रांनो, मी प्रथमेश आंबोकर, आपला कोकणी माणूस या यूट्यूब चॅनलच्या आजच्या खूप दिवसाच्या व्हिडिओमध्ये आपण स- सर्वांचं स्वागत करतोय. मंडळी, चिपळूणमध्ये गेलेलो काही कारणा कामासाठी, <clears throat> तर मग चिपळूणवरनं येता येताना आपल्या रामपूरमध्ये थांबलोय. आपल्या भावाचा एक कारखाना आहे. गेल्या वर्षी आपण व्हिडिओ केला होता पाटेकर आर्ट गणपती कारखाना, जो आपल्या रामपूरला गुडे फाटा आहे ना, त्या फाट्याजवळच आहे, समोरचाच घर. आणि त्या गुडे फाट्यावरती त्यांच्या गणपती बाप्पांचं मॉडेल शॉप आहे. तर तिथून त्यांच्या त्या मॉडेल शॉपच्या मागे घर आहे. तर आपण त्या घरामध्ये आलोय. तर आता इथे गाडीमध्ये आणि आता आपण जाऊया आपल्या कारखान्याला एक धावती भेट देण्यासाठी जाऊया. प्रॉपर व्हिडिओ हा नंतर कलर एकदा होईल ना तेव्हा आपण येणारच आहे. तर चला आपण आपल्या कारखान्याला भेट देऊया. व्हिडिओवरती बनवून राहा मित्रांनो. या गणपती कारखान्यामध्ये आपण चाललोय. या कारखान्यामध्ये कुठले कुठले मॉडेल आहेत ना आणि काम कितपत झालंय. अजून तरी दोन महिने आहेत, पूर्ण ऑगस्ट महिना तर आहेच आहे. तर अजून तरी खूप दिवस आहेत गणपतीला आपल्या घरी येण्यासाठी. तरी पण आपण या कारखान्याला भेट देतोय. त्याच्यामध्ये कितपत तयार झालेत ना गणपती, तर आपण ते बघणार आहोत. तर चला मित्रांनो, माझ्यासोबत तुम्ही पण येताय, चला. गाडी तर आपण इथं पार्क केले आणि आता जातोय कारखान्यामध्ये. हा जो आपला हायवे आहे तो गुहागर चिपळूण हायवे आहे. इकडे चिपळूण आहे आणि इकडे गुहागर आहे. तर हा समोरचा फाटा आहे तो गुडे फाटा आहे आणि त्याच्याच मागे आहे ना आपली इथं गाडी लागली आणि तिथेच आपल्या मित्राचा गणपती कारखाना आहे. तर आपण त्या कारखान्यामध्ये भेट द्यायला जाऊया. समोरच बघू शकता गणपती. मी चाय नाही पित. तर या साईडला आहे ना गणपती कारखान्याचे एक शॉप आहे, मॉडेल इथे ठेवलेले आहेत. तर आपला भाव आतमध्ये गणपतीच्या मॉडेल जवळ आहे. तर दादा, यावर्षी कुठले कुठले मॉडेल आहेत आपल्याकडे?
लालबाग राजा कॉमन, टिटवाळा, फिलिप्स कोच, म्हणजे तांबा माता आहे, नरसिंह कोच, ते लोटपंखा ओपन मध्ये, चिंतामणी.
हा,
आणि चिंतामणी दाखवतो जरा.
या वर्षीचा जो चिंतामणीचा मॉडेल आहे
चिंतामणी दोन हजार तेवीसचा
म्हणजे दोन हजार तेवीसचा, पण तो अजूनही चालतोय.
तेवीसचा आहे तो, आता चोवीसला चोवीसला वाच.
हे बघा, पण अजून यांचा प्रॉपर कलर व्हायचा आहे. यांची फिनिशिंग आहे, कलर आहे, नंतर मग प्रॉपर कलर.
जय मल्हार,
जय मल्हार. हा पण यंदाचा वेगळाच काहीतरी नाही.
जय मल्हार. बारा वर्षापूर्वी निघाला होता ना तो, जरा थोडा चेंज मध्ये बारा सिरियल आली नाही.
हा माहिती आहे, तो माहिती आहे.
हा ते
आम्ही लहान होतो तेव्हा आम्ही बघायचो जय मल्हार. आणि मोठे मॉडेल आहेत ते इकडे आहेत.
राम मंदिर आहे बघ पुढे.
आणि मंडळी, हा जो आहे ना तिकडे गुहागर रस्ता आहे आणि इकडे आहे तो चिपळूण, म्हणजे गुहागर चिपळूण हायवे. पुढे जो आहे आपला गुडे फाटा आणि गुडे फाट्याच्या समोरच इकडे आहे ना गणपती शॉप मॉडेल इथे ठेवलेले आहेत. तर हे बघा, यंदाचे मोठे मोठे गणपती आहेत ना बाहेर, खूप मोठे असे गणपती आहेत. आणि आपण या म्हणजे यावेळेस आहे ना एक धावती भेट घेतोय. एक प्रॉपर व्हिडिओ आपला नंतर येईल, एक ऑगस्टच्या महिन्यात येईल किंवा मध्यंतरी मी एक फेरी टाकेन ना, तेव्हा थोडेफार तरी कलर झालेले गणपती भेटतील. आता कशी जरा त्यांची पण धावपळ आहे, कस्टमर येत आहेत गणपती चॉईससाठी, तर जास्त आपल्याला शूट करायला भेटणार नाही. तरी पण एक धावती वेळ धावती भेट आपण घेतोय आणि आपल्याला मॉडेल दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर एवढेच गणपती नाहीत, पण वरती घरामध्ये पण गणपती आहेत, तिकडे पण आपण एक भेट घेऊया.
इकडे मोठा चिंतामणी आहे
नक्की बघ. कारखान्यातून आपण आलोय, आता इकडे घरामध्ये पण जे काही गणपती मॉडेल आहेत ना ते पण आपण बघून घेऊ, कारण दादा तिकडे आहे. बंधू तू तरी आता सांग आपल्याला मॉडेल या वर्षीचे कुठले कुठले नवीन आले आहेत. अरे हे मला वेगळेच दिसतात एकदम मोठे मोठे.
नवीन मॉडेल आलं.
आता अशी गोष्ट आहे की बाबा आम्ही कुठला चॉईस करायचा, हा करायचा की तो करायचा, असा विषय जातोय.
यंदा राम मंदिर गणपती भरपूर आले, जे आपल्या प्रभू रामांच्या यंदा भव्य मंदिराचं उद्घाटन झालं, त्याचे पॅटर्न आले.
हा
इकडे राम मंदिर, इकडे राम मंदिर आहे,
हे बघा, हे भरपूरच आहे.
हो, राजा टाईप आहे, सगळी आहे, सगळे आत्मिक आहे.
जय मल्हारचे पण भरपूर आहेत. हा
जय मल्हार आले, राम मंदिर, शं महादेव शंकरामध्ये आले,
प्रॉपर कसं इकडून आम्हाला व्हिडिओ करता येत नाही, कारण आजूबाजूला सगळे गणपती ठेवले आहेत ना, असं नीट बसता पण येत नाही.
गणपती महाराजामध्ये पण यंदा आले.
जेव्हा कलर होईल ना गणपती, जेव्हा आपल्याला मॉडेलमध्ये ठेवायला भेटतील ना, आपल्याला नक्कीच बघायला भेटतील गणपती. एक धावती भेट म्हणून मगाशीच बोललो तुम्हाला, एक धावती भेट आहे आपली, तर फक्त आपण मॉडेल दाखवण्याचं काम करतोय.
हा एक राम मंदिरमध्ये वरती मूर्ती समोर, हा एक राम मंदिर म्हणजे मोठी चार फुटामध्ये सेम मूर्ती चार फुटामध्ये
हां, पाठीमागेच हे नाही, अजून तयार व्हायचे.
व्हायचे काम करता हे झालं.
हो, यंदा यंदा पण आहे ना बैलगाड्याचा भरपूर शौक आहे लोकांना, कारण गेल्या वर्षी लोकांना भेटलेत नाही म्हणून या वर्षी त्यांनी मला ते बुक केले असतील भरपूर.
बरोबर.
तर आपल्यासोबत आहेत आपले सुजित दादा पाटेकर आणि तो मगाशी होता तो आपला सुरज दादा पाटेकर. <coughs> आता सुरेश दादा तिकडे मूर्ती सिलेक्टला गेलेत आणि आपल्यासोबत आहेत आपले सुजित दादा. तर सुजित दादा, या कारखान्याची सुरुवात कधीपासून झाली काय थोडक्यात? गेल्या वर्षी मला वाटतं आपल्याला थोडक्यात माहिती भेटली होती.
हो,
किती वर्षापासून काम चालू आहे इकडे कारखान्यामध्ये?
दोन हजार आठपासून कारखान्याला आपल्या सुरुवात झाली, ते आता दोन हजार चोवीस चालू आहे.
हां, म्हणजे ते आता दादाने आपलं चालू केलं, त्याच्यानंतर तू आता पाठोपाठ पाठोपाठ सगळं चालूच आहे. त्यांचं रंगकाम भारी आहे, त्याच्यामुळे आहे ना लोकं आतुरतेने येतात इथे. कारण मी गेल्या वर्षी पण दाखवलं आहे. प्रॉपर कसं आहे माहिती आहे का, प्रॉपर आपल्याकडे जो कॅमेरा असेल ना तर आपल्याला ते, मी तर बोलतो जेव्हा तुम्ही इथं स्वतःहून येता ना, समोरासमोर बघण्यात आणि मोबाईलमध्ये बघण्यात भरपूर आसमानाचा फरक आहे. तर जवळचे जेव्हा जवळचे जर आपले सबस्क्राईब बघत असतील ना तर नक्कीच इथे ॲड्रेस काय आपला?
रामपूर गुढे फाटा, गुढे फाटा.
रामपूर गुडे गुडे फाटा. ओके, तर गुढेपाट्याच्या समोरच आपला शॉप आहे.
शॉप आहे.
ओके. तर वरती पण काही कलर झालेले गणपती आहेत, तिकडे पण आपण जाऊया. उंबराचं झाड आहे, उंबर आता कुठं खायला, ही फळं आम्ही लहानपणी खायचो, हा भारी वाटतंय. असं बोलतात की उंबराच्या खाली पाणी असतो, असेल काहीतरी. पण आता आपण आलोय वरती. गणपती तर भरपूर आहेत, आपण वरच्या मजल्यावर आलोय. तर यंदाचा जो लालबागचा राजा आहे ना, जरा हट्टीकट्ट वाटतंय, जबरदस्त वाटतंय. हा समोरचा आहे ना एकदम नजारा बघा. आणि दादा इकडे आहे ना पेंटिंगचं काम चालू आहे. म्हणजे मी आलो तेव्हा आपला दादा कलरच मारत होता, तर मला त्यांनी बघितलं म्हणून शॉक झाला. तर मी काय बोललो नव्हतं मी येणार आहे. मगाशी फक्त मेसेज टाकला होता दोन तासापूर्वी, कन्फर्म नव्हतं माझं. पण आता हा कलर मारून झाल्यावर दादा परत फिनिशिंग येणार आहे,
बॉडी फिनिशिंग करून बॉडी कलर.
मग नंतर बॉडी कलर, त्याच्यानंतर मग ते वेगळे कलर असतील.
हो, वेगळे कलर.
भरपूर कारखान्याचं काम असतं मित्रांनो. आपण फक्त येतो, गणपतीची मूर्ती बघतो आणि मला तेवढ्याला दे एवढ्याला दे, पण त्याच्या मागचं जे काय कारण काम असतं ना दादा, ते पण बघा तुम्ही. भरपूर मेहनत असते कारखानदाराची पण, एवढंच नाही पण आतमध्ये पण आहे. आता दादाला जरा थांबूया, दादा जरा आतमधले पण आम्हाला दाखवतोच गणपती. कसं आहे, त्यांच्या कामाच्या वेळेत मी आलोय न कळवता, त्यांना डिस्टर्ब नको, तरी पण आपल्याला भाव सहकार्य करतायत.
इकडे
हे बघा, म्हणजे अख्खा घर आहे तो आपल्या गणपती बाप्पांच्या ह्यांनी सजलेला आहे. आई एकवीरा,
एकविरामध्ये माशा आहे.
हे बघा, हा माशावरती आहे.
हे आपल्या गोवरपाड्यातले हौशी जो खारवी समाज आहे तो आपल्या भागात पूर्ण हौशी आहे.
हा बरोबर, त्यांना असेच लागतात ना.
खारवी समाज त्यांना असे गणपती लागतात चित्र, पण भरपूर हौशी गणपतीला हे एकदम त्यांना
जरा एकदा दादा असं फिरवून दाखव ना गणपती प्रत्येक, कारण यांचा कलर अजून व्हायचेच आहेत, तरी पण बघा एवढा भारी वाटतोय ना, ॲट्रॅक्टिव्ह जबरदस्त वाटतोय.
हो, विठू माऊलीमध्ये
हो,
महाराजामध्ये.
पण आता दादा एका चक्रावरती एकच माणूस बसणार का कलर करण्याला?
होय,
एकच. बापरे, एवढे करायचे.
हो.
तो काय काय काम करणार? आखणी.
आखणी, शेडिंग, हे कलर, बॉडी कलर शेडिंग.
हा बघा मित्रांनो, जेवढा मोठा घर आहे ना, प्रत्येक रूममध्ये आपल्या गणपतीचीच मूर्ती आहे. विचार करा तुम्ही, कारण कसं आहे ना, हे जेव्हा गणपती आहेत ना कारखानदारातून आपल्या भक्तांच्या घरी जातात ना मित्रांनो, एवढ्या दिवस म्हणजे नाही बोला तरी पाच ते सहा महिने आहेत ना हे गणपती आपल्या कारखान कारखान्यात असतात. आणि जेव्हा हे कारखान्यातून कारखान्यातून जेव्हा घरी जातात ना गणपती, तेव्हा ह्या आपल्या जे कारखानदार आहेत ना त्यांना किती वाईट वाटत असेल, कारण एवढे गणपती मुक्कामाला होते त्यांच्याकडे आणि काही क्षणातच काही दिवसातच गणपती आपापल्या भक्तांच्या घरी जातात. मित्रांनो हे गणपती पूर्ण तर रेडी नाही झालेले आहेत, कलर वगैरे थोडं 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 असे करत चाललेत बघा.
नाही, इथून आलो.
हे बघा, हे पूर्ण अजून शालीचं वगैरे काम चालूच आहे.
चालू आहे, चालू. फायनल गणपती वगैरे
हो, हे बघा विठू माऊली गरुडावरती.
तिथं मग
एक फायनल कलर करायच्या आधी आपण नक्कीच येणार आहे.
गणपती गेलाय का तुमचा?
काय पाहिजे
आता हळूहळू पूर्ण कस्टमर पण येत आहेत, कारण आपण धावत्या वेळेमध्ये आलो आणि मधल्या वेळेमध्ये आलोय न सांगता.
धोतर आहे धोतर आहे कापडाचा नाही
धोतर आहेत. ओके ओके.
तिला काय
मग असा तर आमदार
जरा की पाहिजे.
तुला काय काय
अजून पाऊस लागला ना, मस्त आहे.
अजून सुरुवात आहे.
काय खेकड्यावर
म्हणजे कसं वाटतं चार पाच वर्ष गेलं असतं.
हम्म. हा जो सर्वात माझ्या मते सर्वात लालबागचा पहिला होता ना राजा, त्याचा मॉडेल असेल हा.
मेन मेन
होय ना मेन. आणि आत्ता जो लालबागचा राजा आला ना तो एकदम भारीच आहे. आणि खेकड्यावरचा गणपती मला वाटतं गेल्या वर्षी पण होता, यंदा पण आहे.
बैलगाडा
बैलगाड्याचा तर फेमस आहे, मगाशीच बोललोय. हे बघा, गेल्या वर्षी ज्यांना बैलगाड्याचा गणपती मिळाला नव्हता त्यांनी यंदा आतुरतेने बुक केला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे हा मॉडेल आपला गेल्या वर्षी पण होता आणि यंदा पण आहे. ही जी केस आहेत ना त्याची ओरिजिनल आहेत, मला केस खूप आवडलेत. बाल गणेश, हे धोतर वगैरे असेल ना गणपतीला.
हा ओरिजिनल होतो. राम मंदिर एक नंबर. रामा धनुष्यबाण बसले.
हम्म. मित्रांनो, गणपती अजून तयार झालेले नाहीत, पण जेवढं काम करता येईल तेवढं करतायत, पण पूर्ण गणपती अजून तयार झालेला नाही. तर तिकडे पण आहेत ना कामच चालू आहे. दादा फिरकीवरती आहे.
बंधू जरा खिडकीचं झालं
मशीन कशाला आवाज येणार नाही.
हम्म? या फिरकीचा गेल्या वर्षीचा महत्त्व म्हणजे काय माहिती आहे, आपल्या मुलांच्या वाढदिवसाला आई वडील काहीतरी वेगळं गिफ्ट देतात, पण जो कारखानदार आहे त्याच्या आई वडिलांनी त्यांना ही फिरकी दिली.
नाही नाही हे
बरोबर आहे दादा?
येस बरोबर.
कारण मी गेल्या वर्षीपासून तो आठवतोय, आता मगाशी बघितली ना तेव्हा पण बघितला होता. आणि दादा एवढे गणपती तो एकट्यानेच करणार फिरकीवरचे, आणि दुसरा एकट्याने किती तास?
हो हो नाही नाही बरोबर. प्रत्येकाची कामं वाटलेली आहेत.
होय. तर हा दादा तू काय करतो?
ह्याच्यानंतर पूर्ण धोतर डायमंड
डायमंड धोतर वगैरे.
कापडाचे जे नशीब आता लेटेस्ट आले मुंबई स्टाईल.
हां, गेल्या वर्षी दादा तू नव्हतास. नाही नाही, म्हणजे मी आलो तेव्हा तू नव्हतास. हां, त्यामुळं तू आत्ता माझ्या व्हिडिओमध्ये तुझं स्वागत आहे. तर बाकी आपली ही ओळखीचीच मंडळी आहेत. दादा आपला कलर करतोय.
दादा, यंदाचं काय रहस्य आहे नवीन असं?
नवीन नवीन बॉडी टोन मध्ये चेंज केलेलं आहे
पुढे कुठे गेलास तिकडे?
हां,
आणि वस्त्रामध्ये चेंज केलेलं आहे.
बर
वस्त्र जी असतात बरेचसे वर्षानुवर्षे कलरमध्ये चेंज होत असतात.
बरोबर, म्हणजे तोच कलर आपल्या कस्टमरला नाही देत आपण, काहीतरी वेगळं करतोय, बरोबर ना?
नाही ना, आपण वेगळे त्याच्यामध्ये यायचं जरा.
हां, तर याच याच कारणासाठी हा कारखाना प्रसि प्रसिद्ध आहे. तर यंदाचा लालबागचा राजा मला खूप आवडलेला आहे, भारीच वाटतो तो. पूर्ण जेव्हा तो सजेल ना दादा, तेव्हा काय वाटेल बघ. कारखानदारांची डोकेलिटी आणि मेहनत पण भरपूर असते, नाही तर आपला कस्टमर येतो, मला तेवढ्यालाच मूर्ती द्या, एवढ्याच द्या. मला वाटतं गेल्या वर्षी माझा दादा आहे ना तसा गणपती होता.
हम्म, महाराजा
हां जरा घे दादा इकडे.
हा,
हां, हाच होता वाटतं गणपती. हा सेम हाच होता गणपती गेल्या वर्षी. कारण मला मूर्ती भेटली नव्हती ना.
लोकांची मागणी पण खूप वाढली ना आता धोतर पॅटर्नमध्ये.
हो नक्कीच.
आता शक्यतो अं, न कलर करता लोक
अरे हा गेल्या वर्षी पण होता ना दादा?
हम्म नारळाची वाटी,
खोबरा
हा खोबरा नारळाचे बिझनेस मला.
नारळाच्या
ते शक्यतो कलर करायला लोक नकोच म्हणतात. शक्यतो लोकांना आता कळलं की वस्त्र, ओरिजिनल
वस्त्र वस्त्र नेसवलं.
हो बरोबर, ओव्हर ओरिजिनल पाहिजे.
वस्त्र. आणि फायनली एंडिंग कामाला पण खूप कामं केली ना, म्हणजे जाता जाता.
बरोबर. आता एंडिंग कामाला तुम्हाला नाईट करायचे दादा?
आता नाही चालू झाले,
चालेल.
झालं, चालूच आहे म्हणजे.
चालू झाले म्हणजे आता हाफ नाही, दोन अडीच तीन
हां बरोबर, नंतर मग पूर्णच करायची आहे तुम्हाला.
नंतर पूर्ण नाही. शेवटचे पंधरा दिवस नाही.
जेवढे गणपती, जेव्हा गणपती म्हणजे गणपती जेव्हा बसतात तेव्हा तू शेवटला तुमचा गणपती घेता ना?
शेवटला सकाळी तीन चार वाजता येतो.
तीन चार वाजता, मग तेवढ्या याच्यामध्ये कव्हर होतो काय?
आदल्या दिवशी
होतो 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 काय पाच दहा वाजेपर्यंत करतो जायचपर्यंत.
बापरे. सकाळी
हा जायचपर्यंत
आदल्या दिवशी करतो.
म्हणजे गणपती आपला त्या घरी असतो तिकडे रामपूरला, इकडे इथे गणपती असतो
जुन्या घरात, जुन्या घरात सार्वजनिक नाही नाही तिथं आपल्याकडे वर्षाचे बारा महिने
नाही? नक्कीच नक्कीच. मग तेच मगाशी बोललो, वर्षाचे बारा महिने गणपती इथे असतात पण ते कमी असतील, पण आता जेवढे आहेत ना ते सगळे भक्तांच्या घरी गेल्याच्या नंतर मग कारखानदाराला काय वाटत असेल नक्कीच ना एवढ्या दिवस.
नाही नाही वाईट वाईट वाटतं म्हणजे आम्ही घर सुद्धा येत नाही, घर सोडून जातो. मी जुन्या घरात जातो राहायला, इथे येत नाही मी.
हां तिकडे जातात.
आठ दिवस रूमकडे पण येत नाही.
नाही
मग पंधरा वीस दिवसांनी देवीच्या कामं चालू होतात तेव्हा फक्त इकडे लक्ष येत नाही आम्ही अजिबात.
नाही, कारण कसं आहे ना, गणपती
पूर्ण घर भरलेलं असतं आणि रिकाम अचानक एका दोन दिवसात होतं, थांबत नाही आम्ही इथं.
आपले गणपती दादा जेव्हा विसर्जन होतात ना.
थोडं आणि कसं झोपेत नाही सवय झाली अशी मध्येच आपण आढळा जरा सुट्टा काढायचा आणि जरा ती सवय झाली सर कधी कधी आम्हाला असं हे होतं, भास होतो
हो बरोबर बरोबर.
डिश घेतली सर कलरची.
जायचं बरोबर.
जेव्हा आपला गणपती जेव्हा विसर्जन,
आम्ही पहिला पहिल्या सुरुवातीला जेव्हा चालू केला म्हणजे आता सतरा वर्षे सतरा वर्षापूर्वी चालू केला, तर एक दुसऱ्या तिसऱ्या वर्षी मी आलो होतो झोपेत उठून.
हा हो, एक वेळ होता गणपतीचा कारखानदार.
हां हां झोपेत उठून आलो होतो, पण ते लगेच घरच्यांचं लक्ष झालं, पटकन ते धरलं.
शेवटी कसं आहे ना, गणपती बाप्पा एक आपला माणूस जसा कशा घरी असतो तसाच तो एक असतो.
बरं
मला आत्तापासूनच एवढा टेन्शन येतं ना की बाबा गणपती येतोय, ठीक आहे, आनंद वाटतो, पण एक विचार असा येतो ना की गणपती येतोय, पाच दिवसानंतर तो त्याच्या घरी जाणार आहे. मला एवढा वाईट वाटतं ना, बेकार.
मागे मागे गणेश उत्सव चालू होतो ना, त्याच्यानंतर शिंगाट गणपतीपासून बुकिंग चालू असतात आपल्याकडे.
हां होय ना.
बहुतेक मुंबईचे बुकिंग चालू आहे.
आपला प्रॉपर एक दादा ॲड्रेस सांग, तुझ्या तोंडातून ऐकू दे.
आपला ॲड्रेस रा चिपळूण गुहागर मध्यवर्ती भाग म्हणजे आपला तालुका चिपळूण होतो.
हां,
चिपळूण तालुक्यातली शेवट शेवटची गाव म्हणजे पुन्हा मार्गाला पाच किलोमीटर आपला गुहागर तालुका लागला. मध्यवर्ती भाग म्हणजे रामपूर गुढे फाटा स्टॉप जवळ आपला कारखाना आहे.
म्हणजे रामपूरमध्ये आलात की गुढे फाटा, रामपूरचा हायस्कूल सोडल्याच्या नंतर पुढचा जो फाटा आहे तो गुढे फाटा, गुढे फाटाच्या समोरच ग हां
की गुढे फाटा दूर सर चौक येतो पहिला गुहागर गुहागर विजापूर हाय हायवे गुहागर चिपळूण हायवेवर मध्ये मध्ये भागामध्ये भागामध्ये
बरोबर. जर मित्रांनो आहे ना, गुहागर तालुक्यात किंवा चिपळूणच्या आसपास जवळ कोण असेल ना, आपला गणपती चिपळूण, आपल्या चिपळूणचा पण असतो ना गणपती,
नाही
चिपळूणची देवी असते नवरात्र उत्सव
देवी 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 हां, तर ती यंदा आले की नाही?
आहे आहे
आहे.
नाही म्हणजे मॉडेल इथं आलाय की नाही, की आणायचं आहे नंतर?
हो आले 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 तर लवकर आणतो सुट्टी पॅकिंग केलं.
आलाय पण मग मा मगाशी हां बाहेर असेल. तर मित्रांनो चिपळूणची कुठली आपल्या मार्कंडी ना, मार्कंडीतली जी देवी असते ना,
मार्कंडी भैरी भवानी भैरी भवानी नवरात्र उत्सव मंडळ
मंडळ
हां तर ती बरोबर, ती देवी पण आपल्याच कारखान्यामध्ये असते.
तालुक्यातला सगळ्यात मोठा आहे सगळ्यात मोठा.
तर गेल्या वर्षीचा पण एक नंबर म्हणजे देवीचा कलर पण झालेला आणि जबरदस्त काय रूप वाटत होता, जबरदस्त. तर मित्रांनो दादाने ॲड्रेस सांगितला ना, जर चिपळूण किंवा गुहागर तालुक्यातील जवळपास असतील ना तर मित्रांनो नक्की या आपल्या कारखान्याला कॉ कॉन्टॅक्ट करा.
अजून दुसरे पण चिपळूणचे येणार तिकडे.
आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे दादा,
ब्याण्णव चौऱ्याऐंशी सत्याहत्तर पंचवीस त्रेचाळीस.
नक्की आपण स्क्रीनवरती पण देणारच आहे कॉन्टॅक्ट.
टाके ना खाली.
ही आताची एक धावती भेट होती मगाशी बोलल्याप्रमाणे. प्रॉपर व्हिडिओ आपण कोण
धोतर आर्टिस्ट पण आलेत म्हणा आमचे कामाला सुरुवात होईल. धोतर आर्टिस्ट
धोतर आहे
हां
इकडे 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 बघा.
रुपये सांग जरा, रुपये रुपये थोडी
बघितला नाही मगाशी.
नमस्कार.
तुम्ही पण इथलेच आहात ना,
हो, घेतलं.
हम्म, शिरोली शिरोली
शिरवली?
शिरोली सुतारवाडी.
मग तुम्ही आता थांबता इथेच की?
हो थांब.
नाही, आज थांबणार,
काम चालू
हां, म्हणजे काम चालूच असतं, तुम्हाला सुट्टी
आज थांबणार. आज एक
आज काम चालू
नाही.
स्क्रीन डेमो तयार करायचा आहे, या दोन दिवसामध्ये त्यांना द्यायचं आहे एक डेमोसाठी.
हां बरोबर. आपला डेमो का आपला शॉप आहे ना तो आपला रस्त्यावरच आहे, तिथून पाठच्या बाजूला आपलं घर आहे, कारखाना आहे.
बरोबर वर्कशॉप मागे.
मित्रांनो काल आपण गणपती कारखान्यात गेलो होतो, एक धावती भेट आपली होती. रामपूरमध्ये जो सुप्रसिद्ध असा प्रत्येक मॉडेलमध्ये जे नवनवीन मॉडेलमध्ये गणपती जिथं मिळतात ना, तो असा सुप्रसिद्ध असा कारखाना पाटेकर आर्ट या कारखान्याला आपण काल भेट दिली होती. खरं तर धावती भेट होती आपली, चिपळूणला गेलो असताना आपण तिथे अचानकमध्ये गेलेलो. तर मित्रांनो आहे ना, काल त्या व्हिडिओचा आपण शूट केला पण त्या व्हिडिओचा एंड करायचा राहिला होता. तर मित्रांनो आत्ता आपण तो एंड करतोय. खरं तर त्या कारखान्यामध्ये आहे ना कलर काम वगैरे अजून व्हायचं आहे. जेव्हा आपलं कलर काम वगैरे होईल ना तेव्हा एक आपण मध्यंतरी आता एक भेट द्यायची आहे कारखान्यामध्ये. तर हा जो व्हिडिओ होता तो फक्त एक धावती भेट होती आणि जेवढं काय काम आपल्या कारखान्यामध्ये झाले ते आपण दाखवण्याचा प्रयत्न केला होता. तर मित्रांनो हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ना नक्की मला कमेंटद्वारे कळवा. तुमची कमेंट जेव्हा आम्हाला वाचायला मिळतात ना तेव्हा एक आनंद होतो की आम्ही काहीतरी करतोय ना, त्याचं एक पोच पावती म्हणून एक भेटली जाते. तर मित्रांनो आपली कमेंट नक्की करा. आणि मित्रांनो जो आपला गुहागर चिपळूण या पट्ट्यातला जो असेल ना तर नक्कीच या कारखान्याला भेट द्या.
स्क्रीनवरती तर नंबर दिलेलाच आहे. तर मित्रांनो आहे ना, ह्या कारखान्यामध्ये एक वैशिष्ट्य असं आहे, नवनवीन वर्षाला, प्रत्येक वर्षाला नवनवीन असे काहीतरी कलर तयार केले जातात आणि नवीन मॉडेल असतात. तेच तेच का मॉडेल असे नसतात, दर वर्षाला काहीतरी नवीन असतात. तर मित्रांनो, या कारखान्याला ना अवश्य एकदा भेट द्या. तर नक्कीच आपण हा व्हिडिओ आता इथं तुर्तास इथं थांबवतोय. मित्रांनो, अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि नक्कीच व्हिडिओ आपला परत एकदा येणार आहे गणपती कारखान्याचा, तेव्हा आपण नक्की या व्हिडिओमध्ये भेटू. तर मित्रांनो चला, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.